तर बघा, हा रक्षाबंधनच्या दिवशी काढला होता व्हिडिओ, पण मला टाकायला टाईमच भेटला नाही. मग आज टाईम भेटलाय म्हणून आज मी टाकलाय हा व्हिडिओ. तर बघा, आर्या वळती शौर्यला. आता शौर्य काय नटला टटला नाही का, तर शौर्याची तब्येतच ठीक नाही आणि आमचा पण सगळा मूड हाफ झाला होता. शौर्य अचानकच आजारी पडला, त्यामुळं मला जायचं होतं बरं का गावाला माझ्या भावांना राख्या बांधायला, पण शौर्याची तब्येत अचानकच खराब झाल्यामुळं माझं कॅन्सल झालं. म्हणलं आता गावाला तर जाणं नाही होत, पुण्यात तरी जावं म्हणलं. इथल्या इथं पुण्यात कुणाला राख्या बांधायला, तर माझ्या मावशीच्या पोरांना. मग मी काय केलं, शौर्याला दवाखान्यात घेऊन गेली. बरं रक्षाबंधनाच्या दिवशी दवाखाना पण बंद, मग सगळं प्रॉब्लेमच उभा राहिला होता माझ्या पुढं. आता घरामध्ये जी औषध होती ती शौर्याला पाजली होती, थोडंसं शौर्याला बरं वाटत होतं. मग मी काय केलं, म्हणलं आता आर्याला घेऊन लगेच एक अर्ध्या तासात जाऊन येऊ म्हणलं माझ्या भावांना राखी बांधून, हिथंच आपलं पुण्यातल्या पुण्यात. मग मी काय केलं, पटक्याने आवरलं आणि निघाले मग राखी बांधायला. तर आवरायच्या पहिले तर मला म्हणजे असं वाटत होतं नाही जावं नाही जावं, पण त्या माझ्या भावांना पण बहीण नाही, म्हणजे सख्खी बहीण नाही. मी त्यांना न चुकता राख्या बांधत असते दरवर्षी, मग म्हणूनसाठी मला म्हणून मग मला जायलाच लागलं. तर म्हणलं आता आर्याला संग घेऊन जावं, कारण ती पण एवढी नटली टटली होती. मग नटून ठटून घरात बसून पण काय फायदा नाही ना तिचा, त्यामुळं म्हणलं चल उरक तू पण चल. मला काय जावं वाटत नव्हतं, पण शौर्याला औषधं पाजली होती, घरात होती ती. आणि हे काय मी तयार झाले जाण्यासाठी. तर ह्या बघा, हा ड्रेस आहे ना माझ्या सासूबाईंनी घेतलेला आहे मला, पण बरेच दिवस झालं मी हा ड्रेस काय घातला नव्हता. तर म्हणलं चला सण सुधे, तर चला घालावा ड्रेस. म्हणलं मावशीच्या घरी गेल्यावरती व्हिडिओ काढावा, पण झाला असं जसं मावशीला कळालं पोरगा आजारी आहे, तसं मावशी म्हणली पटक्याने राख्या बांध आणि पोराला पहिली दवाखान्यात घेऊन जा. मग मा भाव हिता आला माझ्या घरी आणि जसं त्यांनी पोराला बघितलं तर पोरग लय तापलं होतं. मग तो म्हणला की चल पहिले दवाखान्यात पोराला घेऊन. मग तो दवाखान्यामध्ये कामाला आहे, त्याच दवाखान्यामध्ये आम्हाला घेऊन गेला तो. मग डॉक्टरांना दाखवलं, त्याला दाखवलं तसं डॉक्टर म्हणलं ह्याला एक सलाईनची बाटली भरा, कारण की उलट्यांनी आणि तापानी त्याच्या अंगामध्ये सगळं पाणी संपलेलं आहे, त्यामुळे त्याला लय अशक्तपणा आलेला आहे. मग आता सलाईन लावायच लागलं एक, आणि म्हणलं आता एक सलाईन लावल्यावरती जरा त्याला तरतरी आली. ही काय इकडं सलाईन लावलं या, मग जरा त्याला तरतरी आल्यावरती थोडासा ताप पण निवला त्याचा.